भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार वंदनाताई कांबळे, पंचायत समितीच्या उमेदवार सोनालीताई दिगंबर माळी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्वांची मी माफी मागून उपस्थित सर्व सन्माननीय या ठिकाणी लऊळ गावातून उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मतदार बंधू भगिनी, उपस्थित पत्रकार व तरुण मित्र, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडणुकीच्या निमित्ताने आज सगळेजण आपण शेवटचा आज प्रचाराचा दिवस आणि परवा दिवशी मतदान आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये सातत्याने विकासाच्या काही गोष्टी बोलणं अपेक्षित असतं, पण समोरची मंडळी लोकांनी त्यांना निवडून दिलं तरीही कुठल्या विकासावर काही बोलायला तयार नाही. आपण जर सगळी भाषणं बघितली तर एकाही भाषणामध्ये या लोकप्रतिनिधींनी माढा तालुक्यातल्या कुठल्याही प्रश्नाचा साधा उल्लेख सुद्धा केलेला नाही. म्हणजे नेमकं निवडणुका कशासाठी आहेत हा सगळ्यात मोठा प्रश्न, कारण गेल्या 30 वर्षामध्ये अशी कधी परिस्थिती नव्हती की बिना विकासाचं दादांच्या माध्यमातून सगळ्या निवडणुका आतापर्यंत लढत असताना प्रत्येक वेळा काय कामं केली आणि काय पुढे करायचे ह्या सांगण्याचा प्रयत्न आतापर्यंत झाला. परंतु या निवडणुकीत बघितलं तर कुठल्याही तशा विकासाच्या बाबतीमध्ये एकही गोष्टीचा उल्लेख झाला नाही. मोडनिंबच्या सभेमध्ये आपल्या गावातले अनेक रस्त्याचे प्रश्न होते, त्यापैकी सापटणे रस्ता आणि लऊळ ते होळे रस्ता या दोन्ही रस्त्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री जयाभाऊंनी या ठिकाणी त्या सभेमध्ये जाहीर केलं की हे दोन्ही रस्ते मी कुठल्याही परिस्थितीत मंजूर करून देतो आणि एकदा मी शब्द दिला तर 100% ते काम होणार म्हणजे होणार. पण त्याचबरोबर लऊळचे अनेक रस्त्याचे विषय आहेत. या निमित्ताने मी जरा पालकमंत्र्याची सभा लवळ या ठिकाणी घ्यायची आमच्या डोक्यात होती, कारण तुम्हा लवळकरांना एक खात्रीचा शब्द म्हणून आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी जर दिला तर ते तुम्हाला जास्तीत जास्त खात्री वाटेल आणि म्हणून आमचा प्रयत्न चाललेला होता, पण काही कारणाने ते होऊ शकलं नाही. पण आता या भाषणाच्या निमित्ताने मी जरा प्रयत्न करून बघतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आता शिवाजी नानांनी सांगितलं, बापू लोकरेंनी सगळ्या गोष्टी सांगितल्या की कशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवण्यासाठी प्रयत्न केला. पण गेले 1.5 वर्षापासून आपण जसं या लोकप्रतिनिधीला निवडून दिलंय तसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे काय आश्वासनं दिलेली होती, तुळशीला 6 महिन्यात पाणी आणतो म्हणून सांगितलं, त्या ठिकाणी पाणी आणलं नाही. उलट त्या ठिकाणी मी दादांच्या उपचारासाठी अमेरिकेत असताना 8 नंबरच्या फाट्याला पाणी आलेलं होतं आणि त्या ठिकाणची पाणी पुरवठ्याची योजनेची पाईपलाईन होती. शिवाजी नानाचा फोन आला मला की आपल्याला मोटरी कारखान्यातनं देऊन तेवढे ते तळ भरावं लागेल आणि तशा पद्धतीचं कारखान्यातल्या लोकांना मी सांगितलं आणि शिवाजी नाना आणि दिगंबर माळी या दोघांनी त्या ठिकाणी मोटरी जोडायला मदत केली आणि केवळ मोटरीनं आपण ते भवानी पाझर तलाव पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी भरलं. आणि ज्यावेळेस माघारी आलो त्यावेळेस कार्यक्रमाला गेल्यानंतर तिथल्या लोकांनी सांगितलं की आमची विधानसभेला चूक झाली आणि ती एवढ्यामुळे झाली म्हणले की आम्ही त्या ठिकाणी तुम्ही पाणी आणणार ही जी खात्री होती, परंतु ही भामटा आला, ह्यांना आमच्या सगळ्यांच्या बैठका घेतल्या आणि ह्या ठिकाणी आम्हाला सांगितलं की मी आता तुम्हाला ह्या महिनाभरात पाणी आणतो आणि ह्या ठिकाणी एक पाईपाची ट्रक आणून उभा केली आणि ती मतदानाच्या आधी 4 दिवस उभा केली आणि मतदान झाल्यानंतर ती ट्रक निघून गेली आणि आम्हाला सांगितलं की नाही, मशीन मिळाली नाही, मशीन आली की पुन्हा पाईपाची दुसरी ट्रक येते. 1.5 वर्ष होत आली म्हणजे अजून कोणीही फिरकलं नाही, पाईपाची गाडी बी नाही, कसली चारी पण नाही. शेवटी मोटरीनं तुम्ही पाणी आणून दिलं, आमच्याकडनं चूक झाली, आता इथनं पुढं काय चूक होणार नाही. म्हणजे अशा पद्धतीची सामान्य माणसांमधली प्रतिक्रिया आहे आणि ही घडलेला किस्सा आहे. तुम्ही त्या ठिकाणी जर गेला, भवानी पाझर तलाव तुळशीमध्ये आहे, त्या पाझर तलावाच्या तिथं असणाऱ्या खाडे वस्ती आहेत सगळ्या, खाडे कंपनीच्या, त्या सगळ्या लोकांना विचारलं तर ते आजही तुम्हाला सांगते. म्हणजे हे तुळशीचं झालं. बेंबळ्यामध्ये सांगितलं 3 महिन्यामध्ये हायवे सारखा टेंभुर्णी ते बेंबळे गुळगुळीत रस्ता करून देतो. आता आम्ही गेलो परवा पालकमंत्र्यांची सभा होती, त्या ठिकाणी विचारलं तर लोक म्हणले आमची माणसं घसरून पडायला लागली, एवढा गुळगुळीत रस्ता झालाय 1.5 वर्षात.
मग शेवटी मी विनंती केली जयाभाऊला की बाबा ही बेंबळ्याची एकदाची समसम मिटवून टाका आणि हिथं तेवढा ही रस्त्याला निधी उपलब्ध करून द्या. आणि त्यांनी तशा पद्धतीचा शब्द दिला. सांगायचा उद्देश एवढाच की या ठिकाणी या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या सगळ्या थापा मारायचं जे काम आहे ती विधानसभेच्या निवडणुकीत केलं आणि कुठं माढ्याला विमानतळ म्हणले, आता या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मेंढापूरला विमानतळ करू म्हणले. आम्ही म्हणलं अरे काय लोक काय म्हणजे ईडी आहेत का काय का काय चेष्टा लावली. आम्ही भाषणामध्ये म्हणलं नेमकं विमानतळ कोणासाठी, तर हे म्हणतंय नाही पांडुरंगाची ओळख अख्ख्या देशात होईल, त्या ठिकाणी अंबानी आणि मोठे मोठे उद्योगपती येतील दर्शनाला आणि मग पांडुरंगाची ओळख सगळ्या देशात होईल. म्हणजे इतकंही येड्याचा बाजार आहे, इतकं चुकीच्या पद्धतीनं काय तर बोलतोय. पांडुरंगाची ओळख कुठल्या उद्योगपतीची गरज नाही. आज पांडुरंगाची ओळख सगळ्या जगामध्ये आहे आणि त्या देवस्थानाला सामान्य कुटुंबातली, वारकरी संप्रदायातली, गोरगरीब कुटुंबातली लोक पायी पायी चालत वारी करतात, त्यांची सोय करण्याचा जर बोलला असता तर आपण समजू शकलो असतो. ही विमानतळ करायचंय कशासाठी, तर या गोष्टीसाठी. म्हणजे येईल ते तोंडाला बोलणे, वाटेल त्या थापा मारणे, कुठल्याही पद्धतीनं काही आरोप करणे. दूध संघावरती आरोप केला, आमची 100% तयारी आहे दूध संघाची सगळी चौकशी करा. मी स्वतः इलेक्शन झाल्यानंतर निवेदन मुख्यमंत्र्यांना देणार आहे की दूध संघाची सगळी चौकशी करा आणि त्याच्याबरोबर विठ्ठल कारखान्याचे जे 350 कोटीचा झालेला भ्रष्टाचार आहे त्याची सुद्धा 100% चौकशी करा. कारण शेवटी आम्ही यायला तयार आहे. तिथं आरंच्या सभेत काय तर म्हणलं वाटतंय काल परवा की सावता महाराजाच्या मंदिरात जाऊन शपथ व्हावं आणि त्यांनी शपथ घेऊन सांगावी की चौकशीला मी सामोरं जायला तयार आहे. आज संध्याकाळी सभा आहे, तुम्ही अशी सोय करा की त्या ठिकाणी मला माईक लावून द्या आणि शपथ घेता येईल अशी सोय करा. एक 100% तिथं शपथ घेऊन सांगू की सगळी चौकशी करा आणि जी जी काय आरोप आहेत ती तुम्ही सिद्ध करा, चौकशीतनं आम्हाला काय चुकलं असेल ते शिक्षा द्या, पण तुमच्या ह्या 350 कोटीचा मात्र 100% आम्ही चौकशी केल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. कारण तुम्हाला नुसतं एवढंच नाही, 3500 रुपये जो दर जाहीर केलाय ते दर दिला नाही म्हणून निराश व्हायचं नाही. ह्या निवडणुका झाल्यानंतर वेळ पडली तर त्याच्या ठिकाणी जाऊन आंदोलन करायची पाळी आली तर आंदोलन करायचं, पण ही 3500 घेतल्याशिवाय सोडायचं नाही.
कारण ही 3500 वरती मतं मागितली, 3500 वरती फसवलं आणि मग हे आता 3500 द्यायची काय अडचण? म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येक गोष्टीत फसवणूक करायची. आज या निमित्ताने मला एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची की सगळ्या साखर कारखान्यांना 400-500 रुपये टनाला व्याज आणि हप्ता जातो. विठ्ठलराव शिंदे कारखान्यात 200 रुपये टनाला व्याज, 200 रुपये हप्त्यात जाते. अशी परिस्थिती सगळ्या कारखान्याची आहे जिल्ह्यात. यांच्या विठ्ठल कारखान्यावरती 1000 कोटी कर्ज आहे. ही चौथा सीझन ह्या वर्षी आता बंद होत आला. या 4 सीझन मध्ये ही चेअरमन झाल्यापासून एकाही वर्षी ह्यानं बँकेचं व्याज किंवा हप्ता 1 रुपयाही भरलेला नाही. मग हे जे 400 रुपये 500 रुपये इतर कारखान्याच्या टनामागे जाते, हे टनामागे गेलेले 400-500 रुपये त्यानं विठ्ठलराव शिंदे कारखान्यापेक्षा ह्या 4 वर्षात 500 रुपये दर जादा द्यायला नको होता का? हे वाचलेले पैसे शेतकऱ्यांना द्यायला पाहिजेत का नाही? का दिले नाहीत? हे पैसे गेले कुठं? ह्या सुद्धा गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आणि आम्ही जी बोलतोय ती लबाड थोबाड जी बोलतोय त्याची फक्त पोलखोल करतोय. आम्ही काय आरोप करायच्या भानगडीत पडत नाही. जी ती बोलतोय त्याचं खरं रूप काय आहे ते तुमच्या सगळ्यांच्या समोर आणायचं काम आम्ही करतोय. आज या ठिकाणी लऊळ आणि मोडनिंब जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक चुकीच्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं जातीमध्ये मतभेद करून काही चुकीचा प्रचार करायचा प्रयत्न करतात. मला या निमित्ताने सांगायचंय की आम्ही सगळ्या समाजाच्या बरोबर सातत्याने राहिलेलो. ज्या ज्या वेळेस आंदोलन आरक्षणाची होती त्या त्यावेळेस आम्ही भाग घेतलेला. प्रत्येक समाजाच्या बरोबर राहण्याची भूमिका ठेवलेली. आणि मग आता इलेक्शन मध्ये जर तुम्ही त्या समाजातली तेढ करून जर मत मागण्याचं पाप करत असाल तर ते माझ्या मते हे चुकीचं आहे. शेवटी ह्या निवडणुका ह्या विकासावरती लढल्या पाहिजे. ह्या निवडणुका फक्त आणि फक्त विकासावर लढल्या पाहिजे. आणि आज लऊळमध्ये अनेक रस्त्याचे प्रश्न आहेत, अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. ही निवडणूक आहे ती सगळे गावातले प्रश्न सोडवण्याची, जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या करण्याची, गावातली मंदिरं चांगली करण्याची, गावातल्या सांडपाणी व्यवस्थापनाची, गावातल्या पाणी पुरवठ्याची, गावातल्या घनकचऱ्याची, गावातले महिला बचत गट सक्षम करण्याची, जनावरांच्या दवाखान्याच्या माध्यमातून चांगली सेवा देण्याची आणि सगळ्या लोकांना आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची. आणि हे सगळे प्रश्न सोडवत असताना या सगळ्या मंडळीकर कुठलेही प्रश्न सोडवायची ताकद राहिलेली नाही आणि त्यामुळे चुकीच्या पद्धतीने आरोप करणे, थापा मारणे. आणि आता जिल्हा परिषदेचे समोर उमेदवार म्हणून जे उभा आहे त्यांचं कार्यकर्तृत्व बघा, लोकांची माप काढणे, पाहुण्या रावळ्याच्या जाऊन गाठी घेणे, ह्याच्या व्यतिरिक्त काय केलं या उमेदवारांनी एवढं मला सांगा.
आणि नुसतं राजकारण पाहुण्या रावळ्यात जीवावर चालणार आहे का? पण त्यांना माहित नाही, सगळे पाहुणे त्यांच्या मनाप्रमाणे वागत नाही. काही पाहुणे या मतदारसंघामध्ये असे आहेत की जे विकासाला प्राधान्य देणारे आहेत आणि निश्चितपणाने मला खात्री आहे की कुठल्याही पद्धतीचं असलं खालच्या पातळीचं राजकारण करणारी मंडळी या लवूळमध्ये नाही. आणि त्यामुळे मला खात्री आहे की लवूळमध्ये चांगल्या पद्धतीचं मतदान या दोन्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला नक्की होणार. आज आपण या ठिकाणी या प्रचाराच्या निमित्ताने मोडनिंबच्या सभेमध्ये आपण जयाभाऊला विनंती केलेली होती की या मतदारसंघामध्ये ऍडिशनल ट्रान्सफॉर्मरचा फार मोठा प्रश्न आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला जाहीरपणे शब्द दिला. मागच्या 1 ते 2 महिन्याखाली जवळपास 35 नवीन ट्रान्सफॉर्मर मी स्वतः डीपीसीतनं मंजूर करून त्यांना निधी उपलब्ध करून दिला माढा मतदारसंघात. आणि आता फक्त मोडनिंब मतदारसंघासाठी परवा आम्ही मोडनिंबच्या सभेत मागणी केली आणि त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी 25 ऍडिशनल ट्रान्सफॉर्मर लवूळ मोडनिंब या दोन्ही पंचायत समिती गणामध्ये म्हणजे पूर्ण मोडनिंबच्या जिल्हा परिषद गटामध्ये मंजूर करून देण्याचा शब्द दिलेला आहे. त्यामुळे जे जे काही ट्रान्सफॉर्मर असतील ऍडिशनल त्याला कुठल्याही पद्धतीची अडचण राहणार नाही. त्याला डीपीसीतून या निवडणुकीनंतर 1 ते 2 महिन्याच्या आतमध्ये आपण हे दोन्ही ट्रान्सफॉर्मर मंजूर करून देऊ, एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो. हा नमस्कार भाऊ. आमची विनंती आहे की थोडं आपण 1-2 मिनिटं सांगावं. या लवूळ गावामधले अनेक रस्त्याचे प्रश्न आहेत. बुताष्टे रस्त्याचा आहे. तुम्ही परवा मोडनिंबच्या सभेमध्ये लवूळ ते होळे आणि लवूळ ते सापटणे रस्त्याचा आम्हाला शब्द दिलाय. आज बुताष्टे लवूळ रस्त्याचा प्रश्न आहे, पिंपळणे रस्त्याचा प्रश्न आहे, भोसरे रस्त्याचा प्रश्न आहे आणि या लवूळमध्ये मोठं गाव असल्यामुळे पूर्ण बागायत आहे. आणि ह्या सगळ्या रस्त्याच्या प्रश्नासाठी 1-2 मिनिटं आपण मी माईक वरती आपला फोन लावतो. लवूळ होळे रस्त्याचा प्रश्न आहे आणि काही ट्रान्सफॉर्मरचे प्रश्न आहेत. तर हे आमचे आपण जर सगळ्या जनतेला सांगितलं तर त्यांची सगळी खात्री होऊन जाईल. 1 मिनिट भाऊ. हा बोला भाऊ.
नमस्कार. सगळ्यांनी झालेलं तुम्हाला भैयानी आपल्या या रस्त्याच्या प्रश्नासंदर्भातली विषय सांगितलाय. याच्या अगोदर पण त्या संदर्भात चर्चा झालेली होती. म्हणजे जे जे रस्ते आपले आहेत त्या रस्त्यासंदर्भात जो जो शब्द भैया देत आहेत तो प्रत्येक रस्ता आपल्याला मंजूर करायला कुठली अडचण नाही, आपण मंजूर करू, कारण ते माझ्याच खात्यातला विषय आहे.
आणि खास करून सोलापूर जिल्ह्यासाठी एकही काम असं नाही की जे मी करू शकत नाही, मला करायचं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, रस्त्याच्या बाबतीत आपण बिनधास्त राहा. आणि डीपीचा जो विषय आहे, डीपी बद्दल सुद्धा अजिबात अडचण येणार नाही. जवळजवळ 250 डीपी तर आपण मंजूर करून ठेवले, तेव्हा तुम्हाला ज्या ज्या भागात आपल्याला डीपी बसवायचे तिथे आपण डीपी देऊ, काय अडचण येणार नाही. पण आता आम्ही ताकदीनं रणजित भैयांच्या आपल्या सगळ्यांच्याच पाठीशी आहे. त्यामुळे आता फक्त आम्हाला या माढ्यातनं निकाल पाहिजे. आपण भारतीय जनता पक्षाच्या लोकांच्या पाठीशी उभं राहा. बाकी कामाचा विषय माझ्यावर सोडा, सगळी ताकद आपल्याकडे आहे. आपण सगळी कामं तुमची मार्गी लावू. तेव्हा माझा शब्द आपल्याला आहे की आपण बाकीची चिंता करू नका. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या भारतीय जनता पक्षाचे तिन्ही उमेदवार आहेत, या तिन्हीच्या तिन्ही उमेदवाराच्या कमळाचं मतदान कमळासमोरचं बटन दाबून त्यांना आपण निवडून देणं हे आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी त्यांना निवडून द्यावं अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी करतो. मला खात्री आहे की आपण सगळेजण कमळाच्या चिन्हाला मतदान कराल आणि आमचे तिन्ही उमेदवार बहुसंख्येने निवडून द्याल. धन्यवाद.
आभारी आहे भाऊ. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आळंदमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जवळपास संत सावता महाराजांच्या देवस्थानाचा जीर्णोद्धार करण्यासाठी जवळपास 150 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केलेले. आपल्या लऊळ गावाच्या विजेच्या प्रश्नासाठी 33 केव्हीचं सबस्टेशन आदरणीय दादांनी मंजूर केलं. त्याच्यामध्ये आपले शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सिद्धेश्वर घुगे आणि आपले संजय बापू या दोघांनी दादांच्या सांगण्यावरनं पाठपुरावा केला. जिथं जिथं अडचण आली त्या जागेच्या संदर्भात तिथं मी या दोघांनाही पालकमंत्र्यांकडे घेऊन गेलो आणि त्यांच्या माध्यमातून जागेचाही प्रश्न त्या ठिकाणचा सुटला. आणि आता हे 33 केव्हीचं सबस्टेशनचं लवकरात लवकर भूमिपूजन करून या सबस्टेशनचं काम चालू होईल आणि हे सबस्टेशन झाल्यानंतर लऊळचा बऱ्यापैकी विजेचा प्रश्न मिटणार आहे. त्याचबरोबर या परिसरात एक 220 केव्हीचं सबस्टेशन मंजूर केलेलं आहे आणि हे सबस्टेशन सुद्धा येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये लवकरात लवकर जर झालं तर नुसता लऊळचा नाही तर पूर्ण तालुक्यातला बऱ्यापैकी विजेचा, जी कमी दाबाने वीज मिळते ती उच्च दाबाने वीज मिळण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपून जाईल. त्याला जवळपास 10 एकर जागा लागते आणि तेवढी जागा आपल्या लऊळच्या शिवाला आहे आणि तशा पद्धतीचं त्या जागेचाही नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं त्या पुढच्या कालावधीमध्ये हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी ह्या येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचं मतदान करावं. आपल्या सगळ्यात महत्वाची असणारी सीना-माढा उपसा सिंचन योजना, या सीना-माढा उपसा सिंचन योजनेला सुद्धा गेले एक महिन्यापासून चालू बंद चालू बंद अशी परिस्थिती आहे. मागच्या 2 दिवसाखाली इरिगेशन विभागाने पत्र दिलं कारखान्याला की आम्हाला दुरुस्तीला मदत करा, आणि परवा दिवशीपासून योजना बंद करून त्याची दुरुस्तीची कामं चालू आहेत. आज सगळी दुरुस्ती पूर्ण होईल आणि आज संध्याकाळपर्यंत 9च्या 9 पंप चालू करायचं आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.